नमस्कार मित्रांनो, T R T I ची वेटिंग लिस्ट पण निघालेली आहे. ज्या मुलांना चान्स मिळाले नव्हते प्रिफरन्स टाकण्याकरिता I B P S साठी आणि M P S C B C करिता, त्या लोकांसाठी लिंक पुन्हा ओपन झालेली आहे, पंचवीस तारखेपर्यंत आहे. हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा, कारण की आपण फार क्वचित आपला मेल चेक करतो. मेल I डीवर जा, चेक करा, स्पॅममध्ये चेक करा किंवा इनबॉक्समध्ये चेक करा, तुम्हाला मेल आला असावा. त्यामध्ये जाऊन तुम्ही आपलं प्रिफरन्स टाकू शकता. विदर्भातील नामवंत institute B S education banking solution म्हणजे आम्ही आम्ही सुद्धा तुम्हाला ट्रेनिंग देण्याकरिता पात्र झालेलो आहे. तुम्हाला समजा आमचं नाव टाकायचं आहे तर बँकिंग सोल्युशनचं नाव पहिल्या प्रायोरिटीवर टाका. आम्ही तुम्हाला काय प्रोव्हाइड करणार आहे याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी बनवून चुकलो आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, त्याची लिंक दिलेली आहे आणि आय बटनमध्ये पण त्याची लिंक आहे, तुम्ही क्लिक करून बघू शकता. नाही तर तुम्हाला संक्षिप्त थोडं सांगतो, तर सिलेक्शन करिता लागणाऱ्या सर्व गोष्टी ज्यामध्ये तुमच्यासाठी लागलेले आहेत study material, complete teaching, teaching जी करणारे स्टुडंट टीचर्स आहेत हे सगळे बारा वर्षाच्या प्लस एक्सपिरियन्स्ड आहेत. हे नवीन मुलं त्यांचं सिलेक्शन झाले नाही, त्यांना थोडं बहुत नॉलेज आहे, अशातले कोणीच टीचर नाही. आम्ही एकमेव व्यक्ती आहेत विदर्भातले जे एवढ्या एक्सपिरियन्स टीचर सोबत पूर्ण टीम चालते आहे. ही आमची पूर्ण टीम आहे आणि ती आम्ही तुम्हाला शिकवू. तुमच्यासाठी लागणारे पूर्ण प्रॅक्टिस बॅचेस जे आहेत, मॉक बॅचेस आहेत, मॉक बॅचेसमध्ये आम्ही तुम्हाला मॉक्स प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये प्रॅक्टिस मॉक झाली, ऑलिव्ह बोर्ड झाली, अशातल्या काही आम्ही मेन मेन तुम्हाला मॉक्स प्रोव्हाइड करतो. आमच्या बी एस एज्युकेशन बँकिंग सोल्युशनची सुद्धा एक स्वतःची मॉक आहे, ती पण तुम्हाला देतो, ज्यामध्ये तुम्हाला भरपूरसा अभ्यास करण्याकरिता टाइम मिळेल. त्या विषय त्याशिवाय लायब्ररी अवेलेबल आहे, ऑनलाईन सेशन्स अवेलेबल आहेत पूर्णपणे, आणि टॅब पण आम्ही प्रोव्हाइड करतोय तुम्हाला लोकांना, सो that तुम्ही जास्त एक्झाम देऊ शकाल. कारण की भरपूरशा मुलांकडे सोर्सेस नसल्यामुळे ते ऑनलाईन टेस्ट देऊ शकत नाही, त्याकरिता आम्ही त्यांना टॅब पण सुद्धा प्रोव्हाइड करतो आहे. या व्यतिरिक्त आणखी भरपूर आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. तर लगेच आज मेल चेक करा, प्रायोरिटी सेट करा. बँकिंग सोल्युशनला पहिली प्रायोरिटी देत असाल तर तुम्ही आमच्याकडे येऊन शिकू शकता. आणखी काही प्रॉब्लेम असला तर खाली दिलेल्या नंबरवर, या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट बॉक्समध्ये हा तुमचा प्रश्न जो पण असेल तो टाका. हा व्हिडिओ नक्की शेअर करा सगळ्या विद्यार्थ्यांना, सो that त्यांचा पण फायदा होणार. धन्यवाद.